नमस्कार मंडळी, Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की आज माझं जे आज नाही झाले दोन तीन दिवस माझं थर्टी डेज एक्सरसाइजचं जे चॅलेंज होतं ते कंप्लीट झालेलं आहे. बरोबर थर्टी दिवस मी माझी Excercise केलेली आहे. मध्ये दोन दिवस स्किप केली होती, पण बाकी माझी रेग्युलर Excercise झाली आणि आत्ता पण मी रेग्युलरच माझी Excercise ठेवणार आहे. तर म्हणजे मला काय परिणाम झाला मी Excercise चालू केली त्याचा, त्याविषयी पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि मी Excercise का चालू केली तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता पहिल्यांदा तर मी जेव्हा माझे Excercise challenge चालू केलं आणि त्याचे मी व्हिडिओ टाकले तेव्हा मला काही जणांनी व्हेरी गुड गुड, परत एका एका ताईंनी मला क्वेश्चन विचारला, म्हणजे आत्ता जो मी thirty days exercise challenge माझं कंप्लीट केलं त्याच्यानंतर त्या तो जो व्हिडिओ टाकला त्याच्यावरती त्यांनी मला क्वेश्चन केला की तुम्हाला काही फरक पडला का, तुमचं वजन कमी झालं का, तर त्याचंही मी उत्तर देणार आहे. आणि ह्या ज्या सगळ्यांनी मला कमेंट केलेल्या आहेत किंवा माझ्या व्हिडिओला जे लाईक दिलेलं आहे, मला अप्रिशिएट केलेलं आहे माझ्या या चॅलेंजसाठी, त्याबद्दल रिअली खूप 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 thank you. मला कमेंट केल्याबद्दल मला खूप म्हणजे असं कमेंट वगैरे वाचले ना तर आपल्याला पण जरा एक एनर्जी मिळते, एक आपला उत्साह वाढतो व्हिडिओ बनवण्याचा. तर त्यासाठी कमेंट केल्यासाठी आणि लाईक केल्या करण्यासाठी सगळ्यांची खूप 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 thank you. आणि चॅलेंज मी चालू ह्याच्यासाठी केलं म्हणजे मी मध्ये थोडासा ना Excercise कंप्लीट सोडलीच होती, त्याच्यामुळे मला मग वाढ वेट माझं वाढायला सुरू झालं होतं. आणि आधीसुद्धा मी असं एकदा केलेलं की माझं चॅलेंज म्हणजे Excercise मी खूप तेव्हा तर खूप जास्त वजन वाढलं होतं, तेव्हा पण मी जेव्हा माझं Excercise स्टार्ट केली ना त्याच्यानंतर माझं वजन तेव्हा पण माझं कमी झालं होतं. पण आता मध्ये पण मी काही महिने करत होती, पण मध्येच मला थोडं नव्हतं, म्हणजे आम्ही जेव्हा शिफ्टिंगच्या ह्याच्यामध्ये वगैरे ह्याच्यामध्ये मला करता येत नव्हती Excercise, सो होत नव्हती माझी Excercise. तर आणि ती मला सुरू करायची होती, म्हटलं वजन जास्त वाढल्याच्या नंतर आपण कमी करू शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं जेवढं आपलं आता एवढं नाही वाढलं तोपर्यंत चालू करूया. तर त्यासाठी पण मी एकदा Excercise स्टार्ट केली. आणि थोडं मला पाय वगैरे पण माझे दुखत होते, म्हणून म्हटलं नाही आपल्याला Excercise चालूच केली पाहिजे. तर माझं वेट कमी करण्यापेक्षा जास्त मला डेली सवय लागायला पाहिजे एक्सरसाइजची, ह्यासाठी मी Excercise चालू केली होती. आणि वजन तर आपोआपच कमी होणार आहे जेव्हा आपण दररोज Excercise करणार, आपलं जे पण खाणं पिणं आहे ते म्हणजे जसं थोडंसं म्हणतात ना खूप जास्त आपण जे खातो आवडलं म्हणून खात राहतो ते न करता जेवढं आपल्याला पोटाला लागेल तेवढंच खायचं, हे सगळं मी ह्या महिनाभरामध्ये फॉलो केलं. त्याच्यासाठी आणि ते पण मी याच्यासाठी की की आपल्या आपल्याला जे पण काही शरीराला त्रास होत असेल तर ते कमी व्हावे आणि वजनसुद्धा आपलं मेंटेन व्हावं.
ह्या दोन गोष्टी आणि मला मेन थिंग तर एक्सरसाइजची सवय लागावी ह्याच्यासाठी हे माझं थर्टी डेजचं चॅलेंज होतं. आणि ते आणि त्या ते म्हणजे ते चॅलेंज केल्यामुळे मला हा फायदा झालेला की मला आता सवय लागलेली आहे एक्सरसाइजची. मी आता म्हणजे आता माझा एक्सरसाइजचं चॅलेंज संपलं आहे तरीसुद्धा मी आता डेली एक्सरसाइज ही करणारच आहे. तर हा एक फायदा. आणि दुसरं माझं वेट कमी झालं का हे जे मला त्या ताईंनी प्रश्न विचारला होता, तर त्याचं मी त्यांना प्रूफ म्हणजे त्यांना म्हणजे मला दाखवायचंच होतं की तीन आता हे एक महिन्याचं चॅलेंज कंप्लीट झाल्याच्या नंतर माझं वजन कमी झालं हे मला म्हणजे जेव्हा मी ए नंबर एटचा जो माझा आहे ना एट डेचा, त्याच्यामध्ये मी माझं वेट दाखवलं होतं. तर ते वेट आणि आताच्या वेटमध्ये काही फरक झाला आहे का, तर ते मी माझ्या वेट जी माझ्याकडे मशीन आहे वेटची त्याच्यामध्ये उभं राहून मी तुम्हाला ते प्रूफ दाखवणार आहे. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी कोणत्याही प्रकारचं डायटिंग करत नव्हती, फक्त जे आहे ते आपलं खाण्याचं जे पोर्शन आहे ना तो थोडा थोडासा कमी केला, बाकी काही फरक केला नाही. आणि आठवड्यातून एकदा आपल्याला रोज रोज आपलं जे आपण खातो डाळ भात भाजी चपाती ते खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा पण येतो. मग आठवड्यामधून एकदा काहीतरी बनवायची मी, जसं की मी बघितलं असेल तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पण दाखवले मी काय काय जेवायची, त्याच्यामध्ये कधीतरी भजी. पण जेव्हा मी आता थर्टी डेजचं चॅलेंज कंप्लीट केलं तेव्हा मी पार्टी केली. पार्टी म्हणजे घरीच वडापाव बनवला, पण मला उलटा वडापाव टेस्ट करायचा होता तर तो मी बनवला होता त्या दिवशी. सो असं आठवड्यामधून एकदा आपण असं खाऊ शकतो आपल्या खाण्यामध्ये चेंजेस, तर तेही आपण तेही म्हणजे मी केले चेंजेस असं आठवड्यामधून एकदा असं खाणं. आणि मोस्टली तर आता तर असं पण पावसाचे दिवस चालू आहेत, त्याच्यामुळे बाहेरचं खाणं तर होतच नाही. आणि असं पण मला स्वतःला बाहेरचं खाणं आवडतच नाही, त्याच्यामुळे मला जेही हवं आहे ना खायचं असेल, काही खायची इच्छा झाली, पाणीपुरी म्हणा, शेवपुरी म्हणा, वडापाव, भजी, हे आम्ही घरीच बनवून खातो. केसाला पण माहिती आहे. मोस्टली मी इकडे बाहेर टाळते मी खाणं, जे पण पाहिजे ते घरीच खातो असं आहे. कधीतरी आता कुठे आपण बाहेर जातो जेव्हा आउट आउट ऑफ स्टेशन तेव्हा तर आपलं खाणं होतच बाहेरचं, परंतु जोपर्यंत जो आपण घरी असतो तर मोस्टली प्रयत्न करते की आपण घरी बनवून खायचं, जे पण आपल्याला खायची इच्छा होईल ते. तर ते एक आहे. परत आपलं वेट कसं आहे की आपलं वेट जे आहे असं आपल्याला एक दोन महिन्यात नाही वाढत, त्याला पण टाइम लागतो. म्हणजे आता एक दोन महिन्यात आपण खूपच अगदी एक करत राहिलं तर एक दोन महिन्यात पण वाढणार ते, पण असं खूप जास्त टाइम लागतोच आपलं वेट करायला. म्हणजे मला तरी जवळजवळ सात आठ महिन्यांनी कळलेलं जेव्हा मी स्टार्ट आधी म्हणजे पाच वर्षापूर्वी जेव्हा मी म्हणजे माझा फोटो मी बघितला तर फोटोमध्ये मला दिसत होतं की माझे गाल असे असे फुगले आहेत आणि हे पण इथं असं <laughs> खूप जास्त झालं होतं. तर तेव्हा मी ठरवलं की नाही मला जाडं व्हायचं नाही, मला Excercise स्टार्ट करायची. तर तेव्हा पण मी तसं केलेलं, Excercise स्टार्ट केलेलं आणि मला थोडंफार तरी मी कंट्रोलमध्ये आणलेलं माझं वेट. तर आता मी म्हटलं आता म्हणजे तो कंट्रोल मी तसाच ठेवला होता, त्याच्यावरती मी वजन माझं वाढायला दिलं नाही. पण आता मला त्याच्यापेक्षा पण कमी करायचं आहे वजन, त्याच्यासाठी मी आता म्हटलं आता मला रेग्युलर वजन हे वजन नाही Excercise करत राहायचं आहे. आणि मी माझं वजन आहे ना मी रोज चेक करते खरं तर, मी डेली सकाळी उठली का वेइंग मशीनवरती आणि संध्याकाळी पण झोपताना वेइंग मशीन बघणार की माझं वजन वाढलं नाही ना, असं इतकं मला हे वाटायला लागलं आता. तर ते एक मी तर ते माझं रोजचंच आहे. आणि वेट आपलं असं वाढायला आपलं म्हणजे खूप महिन्यांनी आपल्याला कळतं की आपलं वजन वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपण आता जेव्हा वजन कमी करायला जातो तर लगेचच आपलं कमी पण होणार नाही. म्हणजे आता आता मी एक महिन्याचं हे केलेलं आहे तर आपण बघूच आपण किती माझं कमी, आणि मला खरंच कमी झालंय माझं वजन पण. मला शेपमध्ये पण माझ्या फरक दिसतो. मला इव्हन आणि सोसायटीतली लोक पण, मी खाली तर गेली ना राऊंड वगैरे मारायला किंवा काय, पाऊस नसेल तेव्हा कधी कधी राऊंड मारते ना, तर के केसरला वगैरे पण कुठे आम्हाला जायचं असेल तेव्हा तर जातेच. तर तेव्हा मला म्हणजे आमच्या सोसायटीतले लोक पण बोलतात की वैशाली तू पतली हो गई, असं म्हणजे बारीक झाली तू. म्हटलं काय डायटिंग वगैरे करते का, काय करते का? म्हटलं नाही डायटिंग नाही, म्हटलं मी Excercise करते, बाकी काही नाही करत म्हटलं, डायटिंग वेटिंग ते नाही मला जमत म्हटलं असं. तर त्याच्यामुळे मला समजलेलं आहे की माझं जे आहे ते वजन पण कंट्रोलमध्ये येत आहे आणि आपल्या म्हणजे इंचेस जे म्हणतो ना ते पण कमी झालेले आहे. असं आपल्याला कपड्यांवरून पण आपल्याला समजतं, थोडाफार लूज वगैरे कपडे होतात तर त्याच्यावरून पण आपल्याला समजतं की आपल्या आपल्याला फरक पडलेला आहे आपण जे Excercise करतोय त्याचा, आणि मला तो पडलेला आहे फरक. तर आपल्याला तसंच आपल्याला Excercise कमी करायला सुद्धा थोडा तर टाइम द्यायला पाहिजे. असं एकदमच आपण एका महिन्यात कमी झालं वजन आपलं असं असं झालं तर म्हणजे त्रास पण होऊ शकतो आपल्याला की एकदम आपलं एका महिन्यामध्ये पाच सहा किलो वजन कमी झालं तर त्याचा त्रास सुद्धा होऊ शकतो. त्याच्यामुळे मी त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही की माझं पटकन वजन कमी व्हावं, हळू झालं तरी चालेल पण एक सुरुवात तरी होईल वजन कमी व्हायची, हा माझा एक उद्देश आहे. आणि आता तेच तेच आहे की आपलं वजन पण कमी व्हायला आपल्याला थोडा थोडा टाइम टाइम लागेल. तर आता मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते की माझं वजन आता काही फरक पडला आहे का. तर त्याला आता मी माझं वजन दाखवते तुम्हाला. तर आता मी माझी वेइंग मशीन ठेवलेली आहे खाली आणि आता मी वेइंग मशीनवरती उभी राहते आणि तुम्हाला दाखवते माझं वजनमध्ये फरक झालाय का. दिसतंय? तर माझं तुम्ही नम डे एटचा जो माझा व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये मी माझं वजन दाखवलं होतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही वजन बघा ना तर seventy four point nine I think दाखवलं होतं ना, त्याचं सेवन्टी फोर पॉईंट नाईन असं दाखवलं होतं आणि आता एक्झॅक्टली सेवन्टी फोर दाखवते. आणि त्याच्यामध्ये ॲक्च्युली सगळं कमी पण दाखवतं कधी कधी असं पण होतं, आणि आता सेवन्टी फोर दाखवत आहे. तर म्हणजे मला एक किलोचा वजनाचा तरी मला फरक पडलेला आहे. म्हणजे एक माझी जी सुरुवात आहे ना वजन कमी व्हायची ती आता झालेली आहे. तर आता मी हे माझं कंटिन्यू, मला महिन्याला एक एक किलो जरी माझं वजन कमी झालं ना तरी माझं पूर्ण वर्षभरात बारा किलो वजन कमी होणार आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे मी प्रयत्न आज करणार आहे की दररोज Excercise करेन आणि महिन्याला एक किलो तरी वजन कमी करण्याचा प्रयत्न करेन. एकदम डायरेक्टली मी करणार नाही कारण मला त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणजे आधी मला एकदा असं झाला पण होता त्रास की मी माझं खूप म्हणजे जवळजवळ माझं एटीच्या वरती वजन गेलं होतं, म्हणजे एटी टू एटी थ्री वजन झालेलं होतं. आणि म्हणजे खाण्यापिण्यामध्ये मी खूप फरक केलेला, खूप म्हणजे बरंचसं काय काय चेंजेस केलेलं आहे, क्वांटिटी पण कमी केलेली खूपच जास्त, असं सगळं केलेलं आहे. आणि ते एकदम अचानक केलं ना मी, म्हणजे मला त्या गोष्टीची सवय नाही आणि मी एकदम अचानक माझी क्वांटिटी कमी केली. परत मी काय काय खाण्याचं पण सोडलं, असं काही वस्तू ज्या आहेत त्या खाण्याच्या सोडल्या, त्याच्यामुळे मला माझी तब्येत पण डाऊन झाली. त्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. आपल्याला पाहिजे शरीराला मेन इम्पॉर्टंट आहे ते मी खात होते की नाही मलाच माहिती नव्हतं, कारण मला एवढं तेव्हा नॉलेज पण नव्हतं काय आपल्याला खाल्लं पाहिजे नाही असं पण. तर त्यामुळे मला तेव्हा त्रास झाला होता. तर त्याच्यामुळे मी आता ठरवलं की असं मला काही करायचं नाही आहे, फक्त क्वांटिटी एकदम कमी नाही करायची, थोडी थोडीशी कमी करून, म्हणजे जेवढं पोटाला लागतं तेवढं तेवढं खायचं, जे आपण एक्स्ट्रा खातो ते नाही खायचं. तर असं करून <laughs> आता मी ठरवलं आहे की बस जास्त काय आपल्याला करायचं नाही, एक्सरसाइज करायची आणि दर महिन्याला एक एक किलो जरी झालं तरी बस आहे मला. आता मला एक किलोचं वजन तर मला फरक झालेला आहे, म्हणजे माझ्या जे चॅलेंज केलेलं आहे त्याचा मला फायदा झालेला आहे. आता वजन पण टाकून झालेलं आहे आणि आता मला जेवायचं आहे. तर मी तुम्हाला आजचं पण जेवण दाखवते, आज मी काय जेवायला बनवलं. आज थोडंसं स्पेशल आहे कारण उद्या माझा उपवास आहे, उद्या हरतालिका आहे, परवा गणपती येतात आपले, तर उद्या हरतालिका आहे. तर माझा हरतालिकेचा दरवर्षी असतो उपवास, तर तो उपवास उद्या आहे. आणि उद्याचा जो उपवास आहे थोडासा कडक असतो, म्हणजे मी फक्त केळं आणि शहाळं आणि पाणी पण पिते. पहिल्यांदा तर मी पाणी पहिल्यांदा तर हे केळं शहाळं पण नाही खायची आणि पाणी पण नाही प्यायची. रात्री बाराच्या नंतर पाणी वगैरे प्यायची आणि काही आपल्याला जे फराळाचं आहे ते खायची आधी. पण आता असं नाही, आता मी दिवसभरामध्ये केळं आणि शा शहाळ्याचं पाणी आणि नॉर्मल आपलं पाणी ते पण पिते, कारण नाही जमत मला तेवढं त्याच्यामुळे. तर तो उद्या माझा उपवास आहे, त्यामुळे मी आज थोडंसं म्हटलं आज जरा स्पेशल जेवण जेवूया. ते आज मी काय जेवण बनवलं, बसलेली आहे मी जेवायला. आणि आज जेवणामध्ये आहे डाळ भात आणि मी ही ना सेजवन चटणी टाईप चटणी बनवली आहे. आणि हे कोबीचे कोबीची म्हणजे असं जसं आपण मंचुरियन बॉल्स बनवतो ना त्या टाईपमध्ये बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ असं काय काय टाकलेलं आहे. बघूया कसं लागतंय, बरोबर झालंय का ते. भजी तर मस्त झाली आहे, चटणी तिखट झाली आहे, संतोषला जमणार नाही खायला. चटणी तिखट झाली त्याला मी मिरची आणि मसाला दोन्ही टाकले ना जरा. नाही मला थोडीशी बरोबर नाही झाली मला वाटतं माझी चटणी ना, पहिल्यांदाच बनवली मी अशी, पण ती बरोबर नाही झाली.
बाकी बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिला तर मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much, bye, good night. आणि ज्यांनी पण मला कमेंट केली त्या त्यांना खूप मनापासून thank you, thank you, bye.